रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. श्री रुक्मिणी बावर झाली ग, विठुरायाची नवर झाली ग. अशी रुक्मिणी बावर झाली ग, विठुरायाची नवर झाली ग, विठुरायाची नवर झाली ग. चंद्राला मिळाली चांदणी, विठूला मिळाली रुक्मिणी. चंद्राला मिळाली चांदणी, विठूला मिळाली रुक्मिणी. अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवर झाली ग. अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवर झाली ग, विठुरायाची नवर झाली ग. धरणी माता ही प्रसन्न झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. धरणी माता ही प्रसन्न झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. भीमक राजाची लाडाची लेक, दिसायला आहे लाखात एक. भीमक राजाची लाडाची लेक, दिसायला आहे लाखात एक. लाडाने बावरी झाली ग, लाडा लाडाने बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. श्री रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. घरात रुक्मिणी रुसायची, विठूला पाहून हसायची. घरात रुक्मिणी रुसायची, विठूला पाहून हसायची. चंद्रभागा ही प्रसन्न झाली ग, चंद्रभागा ही प्रसन्न झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. चंद्रभागेला आलाय पूर पुंडलिकाच्या पायरीवर, चंद्रभागेला आलाय पूर पुंडलिकाच्या पायरीवर. देवदेवांची गर्दी झाली ग, देवदेवांची गर्दी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.